अनुसूचित जमातीमध्ये बंजारा आणि धनगर समाजाच्या समावेशाच्या प्रस्तावाला तीव्र विरोध करत जव्हारमध्ये युवा आदिवासी संघाच्या नेतृत्वाखाली हजारो आदिवासी बांधवांनी एकत्र येत सरकारला ठाम इशारा दिला. आदिवासी वाचवा, आरक्षण वाचवा या घोषणांनी जव्हार शहराचा परिसर दुमदुमला. मंगळवारी 30 सप्टेंबरला म्हणजेच आज सकाळी 10 वाजता या भव्य मोर्चाचे आयोजन करण्यात आले. मोर्चाची सुरुवात तारपा चौक येथून झाली तर समारोप आदिवासी क्रांतिकार चौकात झाली. घरी सडून मरण्यापेक्षा रस्त्यावर लढून मेलेलं बरं या घोषणांनी युवकांमध्ये उत्साह संचारला. या आंदोलनात युवा आदिवासी संघ, विविध आदिवासी संघटना, सर्वपक्षीय नेते, स्थानिक लोकप्रतिनिधी तसेच महिला, विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक यांचा मोठ्या प्रमाणावर सहभाग होता. आमदार हरिश्चंद्र भोये, माजी आमदार सुनील भुसारा, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश निकम, युवा अध्यक्ष संदीप माळी, कार्य अध्यक्ष कपिल वाढू यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते. जव्हार, मोखाडा, विक्रमगड तालुक्यातील विविध सरपंच संघटना, माजी जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य तसेच शाळा, कॉलेज, ITI मधील विद्यार्थी, वसतिगृहातील युवक यांचा देखील उत्स्फूर्त सहभाग होता. मोर्चा दरम्यान संघटनेच्या वतीने सांगण्यात आले की आमचे हक्क कुणीही हिरावू शकत नाही. आदिवासी आरक्षणावर कुठल्याही प्रकारची गदा आली तर संपूर्ण आदिवासी समाज तीव्र लढा उभारेल. हा मोर्चा शांततेत पार पडला असला तरी सरकारला दिलेला हा स्पष्ट इशारा नजरेआड करता येणार नाही. पालघर आणि नाशिक जिल्ह्यातून आलेल्या हजारो आदिवासी बांधवांच्या उपस्थितीने आंदोलनाला व्यापक स्वरूप मिळाले. News police reporter Ishwar Mukne, Jawhar.
अशा प्रकारचा बंजारा समाज निवडणुका आलेल्या आहेत म्हणून त्यांच्या नेत्याची अकल शून्य झालेली आहे. त्यांचे नेते फक्त मतांसाठी हे मोर्चे काढतात आणि भिका मागतात. हे आरक्षण खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी यांनी दलित आणि आदिवासींना दिलेलं आहे. हे कोणाचा बाप सुद्धा आमच्याकडून हिसकावून घेऊ शकत नाही. हा तो त्यांना इशारा आहे.
आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे आरक्षण आमच्या हक्काचं, अरे आरक्षण आमच्या हक्काचं. बिरसा मुंडा के, बिरसा मुंडा के.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.